धारावीत मशिदीचा अवैध भाग तोडण्यावरून वाद, बीएमसी पथकाच्या गाडीची तोडफोड, शेकडोंचा जमाव रस्त्यावर. मुंबईच्या धारावीत सध्या तणावपूर्ण स्थिती निर्माण झालेली आहे. मशिदीचा अवैध भाग तोडण्यावरून वाद सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. धारावीत आज सकाळी कारवाईसाठी गेलेल्या बीएमसी पथकाला स्थानिकांनी रोखलंय. तसेच बीएमसी पथकाच्या गाडीची तोडफोड केल्याचं समोर आलं आहे. शेकडोंचा जमाव रस्त्यावर उतरलेला असून सध्या तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली आहे आणि त्यामुळे धारावी परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. लोक धारावीतील रस्ता अडवून बसलेले आहेत. त्यांची समजूत घालून पोलिसांनी रस्त्याचा एक भाग वाहतुकीसाठी खुला केला आहे आणि या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवला आहे. पोलीस लोकांशी चर्चा करून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार धारावीच्या परिसरात एक मशीद आहे. या मशिदीचा काही भाग अवैध असल्याचं सांगितलं जाते आणि त्यामुळे आज मुंबई महानगरपालिकेचं पथक हा अवैध भाग तोडण्यासाठी धारावीत दाखल झाले. बीएमसीचं पथक आल्यानंतर स्थानिक रहिवाशांनी त्यांना अडवलंय. तसेच बीएमसीच्या गाडीच्या काचा फोडल्या. तसेच काही नागरिक रस्त्यावर बसूनच राहिले आणि त्यांनी आक्रमक पवित्रा घेतल्याचं दिसून येत आहे. लोक धारावीतील रस्ता अडवून बसलेले आहेत आणि या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवला आहे. पोलीस लोकांशी चर्चा करून मार्ग काढण्याचं काम करत आहेत.
सद्यस्थितीमध्ये शांतता आणि सुव्यवस्था आहे. सर्व नागरिकांना आवाहन केल्यानंतर धारावी नाईंटी फीट रोड परिसरात जमलेले सर्व नागरिक आता आपापल्या घरी निघून गेलेले आहेत आणि माझं त्या सगळ्यांना पुनश्च एकदा विनंती आहे, आव्हान आहे की त्यांनी अशाच पद्धतीने शांतता कायम राखावी आणि धारावीमध्ये आपली कायदा आणि सुव्यवस्था टिकून राहण्यासाठी त्यांनी सहकार्य करावे. येत असणारे अनेक मेसेजेस हे अफवा असतात, खरे नसतात. त्यामुळे अशा पद्धतीचे मेसेजेस जे आपल्याला व्हेरीफाय झालेले नाहीत, आपल्याला स्वतः पाहिलेले नाहीत, अशा कुठल्याही अफवांवरती विश्वासही ठेवू नये आणि त्या पुढे फॉरवर्डही करू नये. शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखण्यामध्ये पोलिसांना सहकार्य करावे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.